शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सिलेक्शन N V R D नवरदेव अठ्ठेचाळीसच्या प्लॉटवर आणि ही व्हरायटी जी आहे ही इथं आहे अडीच फूट अंतराने. आपण इथं बघू शकता, अडीच फूट अंतरावर आपण इथं पेरणी केलेली आहे दोन ओळीमध्ये. आणि इथं जे आहे आपण अशा प्रकारे अडीच फूट अंतराने वीस किलो बियाणं पेरलेलं आहे आणि क्षेत्र कापणीस तयार झालं. अशा प्रकारे आपण कापणी चालू केली आहे आणि काही भाग कुठं कुठं झाडं हिरवे आहेत ती आता ही कापणी करी करेपर्यंत तो येऊन जाते. आणि कापणी करताना थोडीशी माती वगैरे येत आहे, कारण जमीन थोडीशी कुठं कुठं ढेकळ येत आहे, कारण उपटल्यामुळं ओलावा थोडंसं असल्यामुळं. तर अशा प्रकारे हा जो आहे selection N V R D नवरदेव अठ्ठेचाळीस ही व्हरायटी इथं कापणीस चालू केल्यामुळं शेवटची फवारणी झाल्यानंतर लवकरच आपण पाणी बंद केल्यामुळं हे कापणीस लवकर तयार झाला. आणि जर आपण पाणी बंद केलं नसतं तर हा अजून राहिला असता. तर अशा प्रकारे भेगा पडलेल्या आहेत आणि आता आपण चालू करायचं आहे. तर ह्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कापणी करताना कापणी ही बुडातून करावी आणि बुडातून करून व्यवस्थित फांद्या बघा अशा प्रकारे राहतात, तरी पण माती तेवढी येईना झाली. फांद्या असल्यामुळं आपल्याला हा थोडासा दाट वाटत आहे, परंतु अशा प्रकारे कडप्या गोळा करणं चालू आहे. आणि त्याच्यानंतर याला वाळू घाला, चार ते पाच दिवस वाळू घालायचा किंवा तीन दिवस तरी, कारण ह्या जो कुठे कुठं काड हिरवा आहे हे वाळून जाते उन्हामुळं, कारण सध्या कडक ऊन पडत आहे. तर अशा प्रकारे या या क्षेत्रामध्ये आता कापणी झाल्यानंतर काढताना आपण चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवूया. व्हरायटी आहे सिलेक्शन नवरदेव N V R D अठ्ठेचाळीस.